आता राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला गेलेले आहेत. जनगणनेच्या निर्णयानंतर महायुतीत हालचाली आता वाढलेल्या आहेत. आपण पाहतोय केंद्र सरकारनं हा ऐतिहासिक निर्णय जाहीर केला जातनिहाय जनगणनेचा आणि त्यानंतर आता छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आहेत. तर या संदर्भात जय महाराष्ट्राजवळ छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती, ऐकूयात.
ही मागणी आम्ही सातत्यानं करतो आहोत. आम्हाला आनंद आहे की आता ही मागणी मंजूर झाली.
हं.
यामुळे जे आहे ही जातगणना ही सेन्सस कमिशनर कडून होईल. सेन्सस कमिशनर कडून ज्या वेळेला हे काम होतं त्यावेळेला चुकीची माहिती जे देतील त्यांना मोठी शिक्षा जी आहे या कायद्या अनुसार होते आहे, हे लक्षात घ्या.
हं. जी.
आणि त्याचबरोबर याचा फायदा काय, तर ठीक आहे, आरक्षण हा एक भाग झाला, राजकीय शिक्षण नोकरी हा आरक्षण एक भाग झाला, परंतु सगळ्यात मोठी गोष्ट ती अशी आहे की सुमित्राताई महाजन कमिटी आणि मनमोहन सिंग कमिटी यांनी ओबीसीचा जो अभ्यास केला आणि त्यावेळेला सांगितलं की दलित समाजाला जसं भारत सरकार आणि राज्य सरकार वेगळा फंड्स देते, आदिवासी समाजाला पण देतो, त्याप्रमाणे ओबीसीला सुद्धा देणं अतिशय आवश्यक आहे.